दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव गंगेवाडी ही जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील गाव या गावांचं जिथे शिवार संपतं तिथं मराठवाड्यातील आजच्या धाराशिव जिल्ह्याची हद्द सुरू होते कधीकाळी सोलापूर जिल्ह्यातील या सीमावर्ती गावाहून मराठवाड्याची दळणवळणाची नाळ जोडणारा मार्ग आणि प्रमुख ठाणे म्हणूनही या गावाकडे पाहिलं जात होतं स्वातंत्र्याच्या पंचाहत्तरी नंतरही शासन दुर्लक्षित मार्ग म्हणून स्वतःची ओळख कायम ठेवून आहे तो हाच कासेगाव देवकुरळी मार्ग या मार्गावर सोनहिरा जनमानसात ओळख असलेल्या नाल्याजवळ शेतकऱ्यांना वाट काढताना नाकिनव ना येत होते या सोनहिऱ्यातील दरवर्षी साठणाऱ्या पाण्याला कासेगावातील विठ्ठल ढेकळे आणि मुबारक तांबोळी या मित्रांनी लोकवर्गणीतून वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न केला तो निश्चितच कौतुकास्पद मानला जातो कासेगावपासून देवकुरळी गावाला जोडणारा रस्ता महाराष्ट्र शासनाच्या गायरान तथा सामाजिक वनीकरणाच्या जा क्षेत्राजवळून जा जातो या अवघ्या पाच किलोमीटरचा अंतर असलेल्या रस्त्यावर सुमारे तीन दशकांपूर्वी एकदाच मनुष्यबळावर खडी करण्याचं जा काम झालं असल्याचं जा शेतकरी सांगतात याच खडीच्या आणि दगडकोठ्यांच्या खास खळग्यातून बळीराजा आपली शेती कसण्यासाठी ठेच खात जातोय पावसाळ्यात देवकोळी रस्त्याची पार दुर्दशा झालेली असते त्यातच सोनहिरा म्हणून सर्व परिचित असलेल्या नाल्यावर मोठ्या प्रमाणात पाणी येऊन एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळात कासेगावचा बाजार तलाव म्हणून बांधला आणि आज निधीला महसुली क्षेत्र गंगेवाडीच्या नकाशात असलेल्या बाजार तलावात जाऊन मिळतो या सोनहेत पावसाळ्यात सहजासहजी गुडघ्या मांड्या इतपत त्यातून देशाच्या प्रगतीचा कडा म्हणून पाहिला जात असलेला बळीराजा वाट काढत आहे ही समस्या या परिसरातील सर्व शेतकरी आणि शेतकरी कुटुंबियांची शेतमजूर आणि महिला मजुरांची आहे या समस्येतून मार्ग काढण्यासाठी विठ्ठल ढेकळे आणि मुबारक तांबोडी या मित्रांनी शेतकऱ्यांचे समुपदेशन आणि लोकवर्गणी करून इथे थांबणाऱ्या पाण्याला वाट मोकळी करून देण्याचा प्रयत्न केला तो कौतुकास्पद आहे त्याचवेळी या रस्त्याकडे शासन आणि लोकप्रतिनिधींनी डोळसपणे पाहण्याची ही तितकीच गरज आहे हे मात्र नक्की नमस्कार मी विठ्ठलशंकर ढेकळे राहणार काशेगाव तालुका दक्षिण सोला, सोलापूर जिल्हा सोलापूर आपण ज्या रस्त्यावर सध्या उभे राहिलेले आहोत हा रस्ता स्वातंत्र्यपूर्व काळ आणि स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडापासून चालू असून या भागामध्ये असणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्यासाठीचा महत्त्वाचा रस्ता आहे तथापि ज्या ठिकाणी आपण थांबलेलो तिथं दरवर्षी चार पाच फुटापर्यंत पाणी येतं आणि या परिसरांमधले सगळे शेतकरी विशेषतः स्त्रियां आणि स्त्री शेती शेतमजूर यांच्यासाठी रस्ता ओलांडून पलीकडं जाणं जिकरीचं होऊन जातं म्हणून मी आणि माझे सन्मित्र मुबारक तांबोळी सर या दोघांनी असा निर्णय घेतला की या परिसरात ती लोकांना एकत्र करणं आणि सर्वांच्या संमतीनं लोकवर्गणीमधून या रस्त्यावर साठणारं पाणी काढण्याच्यासाठीची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आम्ही सुरू केली आणि आज ती पूर्ण केलेली आहे खरं तर या रस्त्याकडं शासनानं दूर लक्ष देणं आवश्यक होतं आणि स्वातंत्र्यापासून आजपर्यंत या रस्त्यावर फक्त एकदा खडीकरण झालेलं आहे याच रस्त्यावरून पुढे महाराष्ट्र शासनाची पाचशे दोन एकराचं वन जमीन आहे सध्या शासन पर्यटनाच्या दिशेनं वाटचाल करूया आणि पर्यटन वाढवूया असं म्हणतं आहे तरी याही परिसराला पर्यटनाच्या दिशेनं पुढं नेण्याच्यासाठी आणि या, ने ने या भागातल्या शेतकऱ्यांना पक्का रस्ता तयार करण्याच्यासाठी लक्ष दिलं शासनानं तर ते अधिक चांगलं होईल असे आमची शासनाला विनंती राहील